पुर्णा शहरातील सामाजिक कार्यकर्ते आयुब कुरेशी व रौफ कुरेशी यांची टिया सोनेट कंपनीची एम एच बावीस टी एन एकोणनव्वद अठ्ठ्याहत्तर या नंबरची चारचाकी गाडी दारात उभी असलेली राजकीय दोषापोटी काही अज्ञात व्यक्तींनी काच फोडून नुकसान केले आहे. याविषयी आयुब कुरेशी यांनी पुर्णा पोलीस ठाण्यात तक्रार केली. सदरील गाडी फोडणाऱ्यास तात्काळ शोध लावू असे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी रौफ कुरेशी यांना आश्वासन दिले. हा प्रकार केवळ राजकीय दोषापोटी व आपली राजकीय सामाजिक ताकद वाढल्यामुळे होत असल्याचे बोलताना रौफ कुरेशी म्हणाले.
गाडी रात्री या ठिकाणी फोडण्यात आलेली आहे. सकाळी पाहिलं, कामानिमित्त माझ्या मोठ्या बंधूला बाहेर जायचं होतं. गाडी काढ काढू लागलो त्यावेळेस त्याला न असे निदर्शन आले की गाडी या ठिकाणी मागच्या बाजूने फुटलेली आहे, पूर्णतः काच या ठिकाणी फुटलेला आहे. सहा तारखेला सहा नऊ दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी पुर्णा शहरामध्ये खिदमत फाउंडेशनचं या ठिकाणी सुरुवात झालेलं आहे आणि त्यामध्ये पूर्ण शहराचे मान्यवर उपस्थित राहून सर्वांनी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या होत्या. आणि आज एक दिवस आ मधात गेलेला आहे. आज रात्री एका अज्ञातानं या ठिकाणी राजकीय वैमनस्यातून ही घटना घडवलेली आहे. यामध्ये राजकीय वैमनस्य दिसून येतो, कारण की मागील अनेक वर्षातून आम्ही समाजसेवा या ठिकाणी करत आहोत आणि या समाजसेवा करत असताना आम्हाला अनेक प्रकारच्या अडचणी जाणवतात. लोकांच्या समस्या या ठिकाणी मिटवण्याचं काम या ठिकाणी आम्ही आमचे वडील करत असतात आणि कुठेतरी समाजाला न्याय मिळवण्यासाठी खिदमत फाउंडेशन याची स्थापना केलेली आहे आणि त्याचं संपर्क कार्यालय पूर्णा नगर परिषद समोर आपण त्या ठिकाणी सुरुवात केलेलं आहे. कुठेतरी अशी जेव्हा घटना घडते तेव्हा आमच्या असे लक्षात येते की ही राजकीय ईर्ष्येच्या भावनेतून ही प्रकरण त्यांनी घडवून आणलेलं आहे. कुठेतरी त्यांचं असं एक लक्ष असेल की आमची होणारी समाजसेवा आणि राजकीय वाटचाल कुठेतरी बाधा निर्माण करावी आणि हा काम हे काम त्यांनी थांबवावं असं त्या पाठीमागचा उद्देश असेल. परंतु आम्ही या घटनेला घडलेल्या घटनेला आम्ही आशीर्वाद समजतो आणि ही जी घटना आहे आम्हाला या घटनेतून आमच्या सामाजिक जीवनावर, राजकीय जीवनावर कुठल्याही प्रकारचे परिणाम होणार नाही. काही समाजकंटकांनी खिदमत फाउंडेशन संपर्क कार्यालयाला हे एक आम्हाला एक भेट दिलेली आहे. हे आमचं गाडीचं नुकसान करून त्यांनी कुठंतरी आम्हाला भेट दिलेली आहे आणि याच्यातून आम्ही त्या राजकीय ज्या काही राजकीय षडयंत्र करून ही जी घटना पार पाडलेली आहे त्या घटनेला आम्ही घाबरणार नाही. कुठल्याही प्रकारचं आम्ही त्या घटनेतून किंवा माघार घेणार नाही. आमचं हे काम
आपली पु- पुढील कायदेशीर लढाई कशी असेल?
कायदेशीर लढाई हे आहे की आम्ही आता पी आय साहेबाला याविषयी बोललो, त्यांनी त्यांनी या ठिकाणी आम्हाला एफ आय आर दर्ज करा असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. चारशे सत्तावीसप्रमाणे जे काही कायदेशीर कारवाई होईल ते आम्ही एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करू आणि पोलिसाला मी अशी विनंती करतो साहेबाला की त्यांनी त्याच्या पाठीमागची जी भूमिका आहे, जे कोणी गुन्हेगार आहेत त्याला तात्काळ अटक करून त्याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून त्या समोरच्यांना उद्देश लक्षात येईल आणि आम्हाला न्याय मिळेल.
कोणावर संशय आहे का आपला?
सध्या संशय आम्हाला असं काही म्हणता येणार नाही, परंतु ही घटना जी घडलेली आहे ते राजकीय वैमनस्यातून घडलेली आहे हे सांगतो मी. गाडी रात्री या ठिकाणी फोडण्यात आलेली आहे. सकाळी पाहिलं, कामानिमित्त माझ्या मोठ्या बंधूला बाहेर जायचं होतं, गाडी काढ काढू लागलो त्यावेळेस त्याला न असे निदर्शन आले की गाडी या ठिकाणी मागच्या बाजूने फुटलेली आहे, पूर्णतः काच या ठिकाणी फुटलेला आहे. सहा तारखेला सहा नऊ दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी पुर्णा शहरामध्ये खिदमत फाउंडेशनचं या ठिकाणी सुरुवात झालेलं आहे आणि त्यामध्ये पूर्ण शहराचे मान्यवर उपस्थित राहून सर्वांनी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या होत्या. आणि आज एक दिवस आ मधात गेलेला आहे. आज रात्री एका अज्ञातानं या ठिकाणी राजकीय वैमनस्यातून ही घटना घडवलेली आहे. यामध्ये राजकीय वैमनस्य दिसून येतो, कारण की मागील अनेक वर्षातून आम्ही समाजसेवा या ठिकाणी करत आहोत आणि या समाजसेवा करत असताना आम्हाला अनेक प्रकारच्या अडचणी जाणवतात. लोकांच्या समस्या या ठिकाणी मिटवण्याचं काम या ठिकाणी आम्ही आमचे वडील करत असतात आणि कुठेतरी समाजाला न्याय मिळवण्यासाठी खिदमत फाउंडेशन याची स्थापना केलेली आहे आणि त्याचं संपर्क कार्यालय पूर्णा नगर परिषद समोर आपण त्या ठिकाणी सुरुवात केलेलं आहे. कुठेतरी अशी जेव्हा घटना घडते तेव्हा आमच्या असे लक्षात येते की ही राजकीय ईर्ष्येच्या भावनेतून ही प्रकरण त्यांनी घडवून आणलेलं आहे. कुठेतरी त्यांचं असं एक लक्ष असेल की आमची होणारी समाजसेवा आणि राजकीय वाटचाल कुठेतरी बाधा निर्माण करावी आणि हा काम हे काम त्यांनी थांबवावं असं त्या पाठीमागचा उद्देश असेल. परंतु आम्ही या घटनेला घडलेल्या घटनेला आम्ही आशीर्वाद समजतो आणि ही जी घटना आहे आम्हाला या घटनेतून आमच्या सामाजिक जीवनावर, राजकीय जीवनावर कुठल्याही प्रकारचे परिणाम होणार नाही. काही समाजकंटकांनी खिदमत फाउंडेशन संपर्क कार्यालयाला हे एक आम्हाला एक भेट दिलेली आहे. हे आमचं गाडीचं नुकसान करून त्यांनी कुठंतरी आम्हाला भेट दिलेली आहे आणि याच्यातून आम्ही त्या राजकीय ज्या काही राजकीय षडयंत्र करून ही जी घटना पार पाडलेली आहे त्या घटनेला आम्ही घाबरणार नाही. कुठल्याही प्रकारचं आम्ही त्या घटनेतून किंवा माघार घेणार नाही. पोलिसाला मी अशी विनंती करतो साहेबाला की त्यांनी त्याच्या पाठीमागची जी भूमिका आहे, जे कोणी गुन्हेगार आहेत त्याला तात्काळ अटक करून त्याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून त्या समोरच्यांना उद्देश लक्षात येईल आणि आम्हाला न्याय मिळेल.
कोणावर संशय आहे का आपला?
सध्या संशय आम्हाला असं काही म्हणता येणार नाही, परंतु ही घटना जी घडलेली आहे ते राजकीय वैमनस्यातून घडलेली आहे.